महाराष्ट्रामध्ये अनेक खोट्या दाखल्यावर लोकप्रतिनिधी अतिक्रमण करताना दिसत असताना अमरावती लोकसभेच्या उमेदवार नवनीत राणा यांनी सुद्धा मागच्या वेळेस निवडणूक आयोगाला खोटा जातीचा दाखला सादर करून त्या ठिकाणी खासदारकी मिळवली. परंतु उच्च न्यायालयामध्ये हे प्रकरण गेल्यानंतर उच्च न्यायालयाने त्यांचा जातीचा दाखला रद्द करून त्यांना दोन लाख रुपयाची शिक्षासुद्धा ठोठावलेली आहे. या संदर्भात चर्मकार विकास संघाने अमरावतीमध्ये जाऊन किंवा सुप्रीम कोर्टात याचिका दाखल करून त्यांच्या विरोधामध्ये अनेक आंदोलनं केली किंवा लढा उभा केला. परंतु पाच वर्ष त्या खासदारकीला त्यांच्या पूर्ण झालेत आणि आता दुसऱ्या खासदारकीची टर्म आली. परत अशा जात चोरणाऱ्या चुकीच्या लोकांना परत उमेदवारी मिळू नये म्हणून आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेत असताना सर्व राजकीय पक्षांना आवाहन करीत आहोत, ज्या नवनीत राणांचा जातीचा दाखला उच्च न्यायालयाने रद्द केला त्यांना दोन लाख रुपयाचा दंड ठोठावला, अशा उमेदवारांना आपण उमेदवारी देऊ नये. अगोदरच अनुसूचित जातीवर त्यांनी पाच वर्ष अतिक्रमण केलेलं आहे, आमच्यावर अन्याय केलेला आहे आणि जर का असं कुठल्या एखाद्या राजकीय पक्षाने त्यांना उमेदवारी दिली तर निश्चितपणे अनुसूचित जाती चर्मकार विकास संघ एकत्रितपणे येऊन अशा पक्षावर आम्ही महाराष्ट्रात बहिष्कार टाकणार आहोत. ही भूमिका आज या ठिकाणी आम्ही स्पष्ट करतो.
एकंदरीत ऐन निवडणुकी येऊन ठेपलेल्या आहेत आणि अशामध्ये आपण ही भूमिका घेत आहे, काय कारण?
ही भूमिका घेण्याचं कारण एकच की चुकीचे लोकप्रतिनिधी हे मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करू नये. अगोदरच पाच वर्ष खोट्या जातीच्या दाखल्यावर यांनी स पाच वर्ष सत्ता भोगलेली आहे, पुढे यांनी सत्तेमध्ये जाऊ नये, योग्य उमेदवाराला त्या ठिकाणी संधी मिळावी ज्याचा खरा जातीचा दाखला असेल अशा अनुसूचित जातीकरता.